Kitchen story Marathi सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे नवीन वर्षामुळे मी आज बनवणार आहे खीर बनवणार आहे. काल 31 डिसेंबर आपला वर्षातला गेल्या वर्षातला शेवटचा दिवस होता, ते सुद्धा साजरा केलेलाच आहे. तर आज आपण नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी मस्त असं गोड आपल्या घरात बनवून आपण आज करणार आहे. तर तुम्हाला सुद्धा गेला वर्ष पण चांगला गेलेला असावा. हा वर्ष सुद्धा माझ्या यूट्यूब फॅमिलीला, लहानांना मोठ्यांना सर्वांना सुख समृद्धी आणि भरभराटीचा जावो हेच भगवंताचरणी प्रार्थना आहे. चला मग आज आपण मस्त अशी गोडाची मस्त तांदळाची खीर बनवणार आहे. इकडे अर्धा किलो लिटर दूध घेतलेलं आहे मी, हे गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्या अर्धी वाटी मी तांदूळ भिजत टाकलेलं होतं. आता हे तांदूळ आपल्याला छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे आणि जास्त काही साहित्याला लागत नाहीये. हा ह्याच्यामध्ये मस्त छान अशी आपण आज मस्त तांदळाची खीर बनव. हे बघा इकडं आपण गॅस चालू करून एक पातेले ठेवलेला आहे आपली खीर बनवण्यासाठी. तर मी आता इकडं मस्त असे बारीक छान वाटून घेतलेलं आहे. हे आपलं तांदूळ एकदम छान वाटलेलं आहे, बघा बघू शकता एकदम बारीक वाटलेलं आहे. आणि इकडं घेतलेलं आहे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, आणि लागणार आहे आपल्याला गावरान तूप आणि विलायची आणि गोड होण्यासाठी साखर लागणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये 1-2 चमचे तूप टाकून घेणार आहे. मस्त असं हे गावरान तूप टाकून घ्यायचंय आपल्याला. तर तूप थोडंसं गरम झालं ना आपल्याला हे खोबरं, आपलं ओलं खोबरं हे केलेलं आहे ते आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे याच्यात. छान होतं ओल्या खोबऱ्याने, एकदम मस्त लागते कुठले पण आपले पदार्थ. थोडंसं आपल्याला ओलं खोबरं भाजून घ्यायचं आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने हे बनवायचे आपल्याला. झटपट होणारा गोडाचा पदार्थ आहे, जास्त वेळ लागत नाही काय नाही. आता हे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे, त्यात आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. खोबरं छान भाजून घ्यायचं आपल्याला, थोडंसं मस्त असं लाल झालं हे पाणी आपल्याला जे आपण तांदळाचं वाटण बारीक वाटलेलं आहे ते पाणी घालायचं आहे. जर तुम्ही कमी पाणी टाकून जर त्यात टाकलं तर काय होईल की घट्ट होईल, लगेच आपल्या गाठी होतील. तर आता छान खोबरं भाजलेले आपण हे टाकून घेणार आहे.
आणि आपल्याला एकसारखं हलवत राहायचंय, कारण ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ माहिती आहे तुम्हाला किती नाजूक असतं, ते लगेच गाठी होतात, लगेच त्याचं गुठळ्या बनतात. त्यासाठी हलवून हलवून आपल्याला छान असं थोड्या वेळासाठी हे आपण आता हे बघा बघू शकता एकदम छान असं पातळ झालेलं आहे, गाठी गुठळ्या अजिबात झालेले नाहीयेत, कारण मी पाणी जास्त टाकलेलं होतं, कारण आपले तांदूळ मस्त असे शिजायला पाहिजे. त्यासाठी मी आता हे मिक्सर वगैरे सगळं वाटलेलं वाटण आहे ते सगळं थोडंसं पाण्याने धुवून त्याच्यामध्ये मी टाकून देणार आहे. आणि मिक्सरमध्ये बी राहिलेलं आहे आपल्या, असं हलवून आपण आता ही शिजवायचं आहे आपल्याला छान असं मस्त ही आपलं तांदूळ खीर छान शिजली पाहिजे. नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपलं नंतरचं दूध वगैरे टाकायचंय, पण आधी आपण ह्याला असं थोडंसं हलवून हलवून थोडंसं गॅस, कारण थोडं असं हे होईपर्यंत आपल्याला हे असं एक सलग हलवत राहायचंय, नाहीतर मग खाली गाठी होतील. एक 5-10 मिनिट आपल्याला हे हलवून घ्यायचंय. हे बघा बघू शकता एकदम किती एकदम पाण्यासारखं आपण करून ह्याच्यामध्ये सोडलेलं होतं तांदळाचं म्हणलं ना तर एकदम छान आहे बघा असं ही खीर आपली घट्ट झालेली आहे आणि अजून शिजलेली नाहीये तोवरच ही आपली खीर घट्ट झालेली आहे. त्यासाठी आपल्याला याला जास्त थोडंसं पाणी ठेवायचंय. पाणी जास्त ठेवलं ना म्हणजे असं हे जास्त घट्ट होतं, जास्त घट्ट नाही खीर पाहिजे आपल्याला. आता ह्याच्यात अजून जाणार आहे आपलं दूध टाकायचंय आपल्याला ह्याच्यामध्ये. तर एक अजून 5 मिनिट आपण छान ही खीर आपल्याला शिजवून घ्यायची. हे बघा बघू शकता छान अशी खीर आपली बघा आता शिजलेलीच आहे. आता यात टाकायचं राहिलेलं आहे ही फक्त आपण ही तांदळाची पेस्ट आपली छान अशी आपण शिजवून घेतलेली आहे. छान मऊ शिजली पाहिजे तेव्हा ही खीर आपली चांगली लागते. तर आता आपण टाकून घेणार आहे याच्यामध्ये दूध टाकायचे आपल्याला. आता आपण दूध टाकून घेतलेलं आहे. दूध आणि वर थोडीशी साई येते ती पण टाकायचं, खायला छान लागते एकदम. आणि आता ह्याच्यावर टाकायचं आहे थोडीशी आपल्याला विलायची पावडर.
तुम्हाला आणखी काय ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर टाकू शकता तुम्ही. मनुके, काजू, बदाम जे तुम्हाला टाकायचं आहे ते टाका. मी आज जास्त ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, विलायची टाकलेली आहे, मी चारोळी टाकणार आहे. मनुके वगैरे, मनुके आवडत नाही आहेत मुलांना, थोडेसे मी चारोळी टाकून घेणार आहे ह्याच्यावर. आणि आपल्याला जसं तुम्हाला गोड पाहिजे तसं तुम्ही साखर पण टाकू शकता, कमी जास्त चवीप्रमाणे. आता साखर टाकायची आपल्याला. हे बघा, आता साखर वगैरे टाकून झालेलं आहे. आता आपल्याला फक्त हे खीर आणखीन एक थोडीशी 5 मिनिट फक्त शिजवायची आहे. ही खीर खाण्यासाठी एकदम बघा झटपट तयारच झालेली आहे. आता साखर टाकलेली आपल्याला थोडीशी विरघळली पाहिजे. आणि ही जी आपण टाकलेलं आहे विलायची, दूध तर मी गरम करूनच टाकलेलं आहे त्याच्यात. आणि आपल्या गोडाला छान असा अजून गोड थोडंसं वाढण्यासाठी टाकणार आहे मी, एकदम चिमूटभर मीठ टाकणार आहे. त्याला तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, चपातीसोबत खाऊ शकता किंवा अशीच खाल्ली तरी छान लागते. आणि चपातीसोबत खायला, पुरीसोबत सुद्धा खायला एक खीर एकदम छान लागते. तर आता आपण ह्याला आणखीन 5 मिनिट छान अशी शिजवून घेणार आहे. आणि ह्याचा दाटसरपणा असा ठेवायचा, कारण गरम असल्यामुळे ही थोडीशी अशी पातळ वाटते, पण गार झालं ना खूप घट्ट होते. मग त्याच्यामुळं असं आधीच थोडंसं पातळ ठेवली का मग खाणं आपण जेव्हा आपण खायला गारच खीर खायला घेतो आपण, थंड खीर छान लागते खायला, तर गार होते तेव्हा एकदम छान अशी ही आपल्याला जशी पाहिजे तशी खीर होते, जास्त घट्ट होत नाही आणि जास्त पातळ नाही. एक 5 मिनिट आपण याला अजून शिजवून घेणार आहे. हे बघा, फोडणीला तर मी खोबरंही भाजायला टाकलेलं होतं तूप, आणखीन थोडंसं मी तूप वरून टाकणार आहे. तूप टाकलं ना छान लागते एकदम, चव एकदम गावरान तुपाची मस्त अशी ह्या खिरीमध्ये येते आपल्या. तर आपण एक 5 मिनिट छान मस्त आणखीन शिजवून घेऊ. चांगली खीर शिजवली ना आपण एकदम खायला छान लागते, चव उतरते पूर्णपणे, तांदळाची टेस्ट दुधाची ही छान अशी शिजली की एकदम छान आपली एकदम चविष्ट खीर अशी ही आपली तयार होते. चला तर मग आता आपण मस्त अशी ही खीर 5 मिनिट शिजवून घेऊया. मस्त अशी ही खीर आपली झालेली आहे. आपण 5 मिनिट साखर, दूध आणि विलायची टाकून छान अशी परत 5 मिनिट आपण हिला शिजवून घेतलेली आहे. तर एकदम खाण्यासाठी हे बघा झालेली आहे. बघू शकता हिचा दाटसरपणा बी असा ठेवलेला आहे मी. आणि ही गार झाली ना खीर एकदम छान अशी जशी पाहिजे तशी आपल्याला ही खीर खाण्यासाठी होते. तर याला तुम्ही कशासोबत, चपातीसोबत बी खाऊ शकता, पुरीसोबत खाऊ शकता, परत अशीच जरी तुम्ही खाल्ली तरी एकदम खायला मस्त अशी पौष्टिक तांदळाची खीर, मस्त ओलं खोबरं वगैरे टाकून बनवलेली खीर आज कशी वाटली नक्की कमेंट करा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा recipe सोबत. धन्यवाद मैत्रिणींनो, बाय.